Navapur काँग्रेसचे डॉ.बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन नंतर नामांकन. रॅलीत हजारोंचा जनसमुदाय एकवटला. नवापूर नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी काँग्रेस पक्षाने जोरदार शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्षपदासह 23 नगरसेवक पदाचे उमेदवारांनी नामांकन अर्ज दाखल केलेत. आमदार शिरीषकुमार नाईक यांच्या नेतृत्वाखाली या उमेदवारांनी अर्ज दाखल करण्यापूर्वी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलंय आणि शहरातील प्रमुख मार्गांवर रॅली काढली. त्यानंतर महात्मा गांधी पुतळ्याला अभिवादन केले. काँग्रेस पक्षाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर प्राचार्य दीपक जयस्वाल यांच्यासह 23 नगरसेवक पदाच्या उमेदवारांनी अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी आपले नामांकन पत्र निवडणूक निर्णय अधिकारी तथा तहसीलदार दत्तात्रय जाधव, अतिरिक्त सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी दिलीप कुलकर्णी आणि सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी तथा मुख्य अधिकारी डॉक्टर मयूर पाटील यांच्याकडे सादर केले. यावेळी काँग्रेसच्या माजी जिल्हा परिषद अध्यक्षा रजनी नाईक, माजी पंचायत समिती सदस्य ललिता वसावे, आकाश गावित आदी उपस्थित होते. नामांकन अर्ज दाखल करण्यापूर्वी काँग्रेसचे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून जोरदार रॅली काढली. या रॅलीमध्ये आदिवासी पारंपरिक सिबली नृत्याचे सादरीकरण करण्यात आले. यावेळी काँग्रेस पक्षाचा विजय असो, एकच चालेल पंजा चालेल अशा घोषणा देण्यात आल्यात. नामांकन अर्ज दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस असल्याने पालिका कार्यालयात इच्छुक उमेदवारांनी मोठी गर्दी केली होती. मात्र काँग्रेसने रॅली काढून निवडणूक प्रचाराचा नारळ फोडल्याचं चित्र दिसून आलंय. Bureau report, Navapur Express News, Navapur.